जर माझ्या इन्स्टिट्यूटला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर कमीत कमी 6 महिन्याचं वेटिंग लागतं. आज लोकं पण 6 महिन्याचं वेटिंग धरून येतात, म्हणजे काहीतरी आहे ना. 4 महिन्यात ते माझ्याकडे ज्यांनी पाना पण नाही बघितलं तो 2 महिन्यात इंजन जोडतो. 4 महिन्यात ते की 4 महिन्याचा जो विद्यार्थी ज्यांनी स्पॅनर पण नाही बघितला तो 40 वर्षाच्या माणसाला तो म्हणजे अनुभवाला त्याच्या मागं सारू शकतो. एवढं 4 महिन्यात मी नॉलेज देतो. आणि आमच्यात टू व्हीलर क्षेत्रात आहे ना, ही गिअरबॉक्स आहे, हा गिअरबॉक्स आहे, हा जर तुम्हाला जर पहिले काढत नव्हते मॅकॅनिक लोक, हे गिअरबॉक्स असंच ठेवायचे. मी असंच गॅरेजमध्ये ते गिअरबॉक्स काढला, मला लय ना ओरडला तो, तुला अक्कल आहे का काय आहे? मग म्हणलं काय आहे याच्यात असं. मग त्यावेळेसच विचार केला की या गिअरबॉक्सला सगळेजण घाबरतात, फक्त मी असं या गिअरबॉक्सला समजेल असं समजेल. आज मी या गिअरबॉक्स संग बोलतो, तेच कला घेण्यासाठी लोक माझ्याकडे येतात. मी आज इंजन संघ प्रत्येक गोष्टी संघ एवढं डीपमध्ये गेलो, म्हणजे मी काही <clears throat> एवढं डीपमध्ये गेलो की मी आज इंजनबरोबर बोलतो. तर शिकवण्यासाठी जे तुम्ही बघताय इंजन, सगळीकडे इंजन आहे, गाड्या आहे. आज BS6च्या माझ्याकडे 27 टू व्हीलर आहे, म्हणजे अगदी KTMपासनं पर यामामध्ये सगळ्यात हायर CCची R15 झाली, TVSमध्ये 4V झाल्या, होंडामध्ये X200, म्हणजे नामांकित कंपन्यांच्या हायर CCच्या गाड्या आहे, लोअर CCच्या गाड्या आहे. एक एक गाडीचं 3-3 प्रकारचे माझ्याकडं मॉडेल आहे शिकवण्यासाठी. तर आत्ता चांगला रिस्पॉन्स आहे, जास्तीत जास्त लोकांना शिकवायचा प्रयत्न करतो. गाडी आणतो, वायरिंग आणतो, एक एक वायर शिकवतो.
आता आपल्याकडे एकूण किती विद्यार्थी आहेत सध्या?
आत्ता माझ्याकडं सध्या एक 75 ते 80 विद्यार्थी शिकतात. माझ्याकडं टोटल 4 बॅच चालतात. एक बॅच म्हणजे 4 ह्याची मी सायकल केलेली. 20 विद्यार्थी येतात, 20 विद्यार्थी जातात. 4 महिन्याचा त्याचा जो बॅच पूर्ण होती ते जातात, नवीन येतात.